अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे. सर्व काही माहिती आणि त्याचबरोबर आपण प्रश्न उत्तर सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर पहा, भिलाई लोह आणि पोलाद उद्योग प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर छत्तीसगड राज्यामध्ये आहे भिलाई लोह आणि पोलाद प्रकल्प, हे आपल्या छत्तीसगड राज्यामध्ये आहे. महाराष्ट्रात मे महिन्यात सरासरी तापमान सर्वात जास्त कोणत्या प्रदेशात किंवा कोणत्या विभागात असते? तर आपल्या महाराष्ट्रामध्ये मे महिन्यामध्ये सरासरी सर्वात जास्त तापमान हे पूर्व विदर्भ या विभागामध्ये सर्वात जास्त असते. महाराष्ट्र राज्य सरकारने नीलक्रांती धोरण केव्हा जाहीर केले? तर दोन हजार सतराला जाहीर केलेले आहे. आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारने नीलक्रांती धोरण हे दोन हजार सतराला जाहीर केले. गुजरात राज्यातील उकाई हा बहुउद्देशीय प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? तर उकाई प्रकल्प हा तापी नदीवरती आहे आणि गुजरात राज्यात आहे, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आपल्या गुजरात राज्यात आहे उकाई हा बहुउद्देशीय प्रकल्प आणि कोणत्या नदीवर असं जर विचारण्यात आलं तर तापी नदीवरती आहे. कोणता प्रदेश भारतातील उच्च भूकंप तीव्रता विभाग दर्शवितो? तर काश्मीर ते आसामपर्यंतचा हिमालयीन विभाग हा आहे आपल्या भारतातील उच्च भूकंप तीव्रता विभाग. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील नैसर्गिक वायू आणि खनिज तेल उत्पादक राज्य कोणते आहे? तर आपल्या भारतातील नैसर्गिक वायू आणि खनिज तेल उत्पादक राज्य आहे आसाम. महाराष्ट्रातील कोकण प्रादेशिक विभागातील मध्य कोकणमध्ये समाविष्ट होणाऱ्या खाड्या कोणत्या? तर राजापुरी, बाणकोट आणि केळशी खाडी या आहेत आपल्या महाराष्ट्रातील मध्य कोकणमध्ये समाविष्ट होणाऱ्या खाड्या. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील सिंधू पाणी करार एकोणीसशे साठ नुसार कोणत्या नद्यांच्या पाण्यावर भारतास पूर्ण अधिकार आहे? तर रावी, बियास आणि सतलज या नद्यांच्या पाण्यावरती आपल्या भारतास पूर्ण अधिकार आहे. खारट आणि क्षारीय मृदेस दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखतात? तर खारट आणि क्षारीय मृदेस चोपन मृदा सुद्धा म्हटलं जातं. दोन हजार एकच्या जनगणनेनुसार भारतातील अनुसूचित जमातींची सर्वाधिक लोकसंख्या कोणत्या राज्यात आहे? पहा मित्रांनो, इथे दोन हजार एकच्या जनगणनेनुसार विचारलेलं आहे, तर आपल्या भारतातील अनुसूचित जमातींची सर्वाधिक लोकसंख्या ही मध्य प्रदेश राज्यामध्ये आहे. दरकेसा टेकड्या महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात आढळतात? तर गोंदिया जिल्ह्यामध्ये आहेत. दरकेसा टेकड्या आपल्या महाराष्ट्राच्या गोंदिया जिल्ह्यात आहेत. महाराष्ट्र पठारावरील सर्वात मोठे नदी खोरे कोणते आहे? तर गोदावरी खोरे हे आहे आपल्या महाराष्ट्र पठारावरील सर्वात मोठे नदी खोरे.
महाराष्ट्रातील कोणती नदी खचदरीतून वाहते? तर आपल्या महाराष्ट्रातील तापी नदी ही खचदरीतून वाहते. गुजरात राज्यातील प्रमुख बंदर कोणते आहे? तर आपल्या गुजरात राज्यातील प्रमुख बंदर आहे कांडला. कोणत्या राज्यात तलाव सिंचन जास्त आहे? तर आंध्र प्रदेश या राज्यात आहे तलाव सिंचन सर्वात जास्त. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार अनुसूचित जमातींची लोकसंख्या महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक आहे? पहा मित्रांनो, इथे दोन हजार अकरा नुसार विचारलेला आहे. तर अनुसूचित जमातींची लोकसंख्या आपल्या महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात सर्वाधिक आहे. महाराष्ट्रातील पहिली अणुभट्टी कोणत्या नावाने ओळखली जाते? तर आपल्या महाराष्ट्रातील पहिली अणुभट्टी ही अप्सरा या नावाने ओळखली जाते. पुढचा प्रश्न, चिल्का सरोवर कोठे वसले आहे? तर मित्रांनो, महानदी आणि गोदावरी नद्यांच्या त्रिभुज प्रदेशांच्या दरम्यान चिल्का सरोवर आहे. मध्य व दक्षिण सह्याद्री यांच्या दरम्यान कोणती खिंड आहे? तर पालघाट ही खिंड आहे मध्य व दक्षिण सह्याद्री यांच्या दरम्यान आहे पालघाट खिंड. दख्खन पठाराच्या उत्तर व पूर्व सीमावरील डोंगराळ भागात कोणत्या जमातीचे लोक राहतात? तर या भागात भिल्ला आणि गोंड जमातीचे लोक राहतात. सप्तशृंगी शिखरची उंची किती आहे? तर चौदाशे सोळा मीटर आहे. सप्तशृंगी शिखरची उंची आहे चौदाशे सोळा मीटर. महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात डोलोमाइटचे खनिज आढळते? तर आपल्या महाराष्ट्रातील रत्नागिरी आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये आहे डोलोमाइटचे साठे. हवेचे अस्तित्व वातावरणातील कोणत्या थरात आढळते? तर हवेचे अस्तित्व हे वातावरणातील तपांबर या थरात आढळते. महाराष्ट्र पठाराची सरासरी उंची किती आहे? तर चारशे पन्नास मीटर आहे महाराष्ट्र पठाराची सरासरी उंची. ज्या ठिकाणी भूकंपाची निर्मिती होते त्याला काय म्हणतात? तर भूकंप नाभी असं म्हटलं जातं. ज्या ठिकाणी भूकंपाची निर्मिती होते त्याला भूकंप नाभी म्हणतात. भारताच्या एकूण क्षेत्रफळापैकी महाराष्ट्राने किती टक्के भाग व्यापला आहे? तर आपल्या भारताच्या एकूण क्षेत्रफळापैकी महाराष्ट्राने नऊ पॉईंट छत्तीस टक्के भाग व्यापला आहे. कोणत्या शहराला महाराष्ट्राची पर्यटन राजधानी म्हणतात? तर छत्रपती संभाजीनगर या शहराला म्हटलं जातं महाराष्ट्राची पर्यटन राजधानी. महाराष्ट्र राज्यातील सर्वात जास्त पर्जन्याचे ठिकाण कोणते आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्यातील सर्वात जास्त पर्जन्याचे ठिकाण आहे आंबोली.
बीड जिल्ह्यातील कोणते ठिकाण मोरांचे राखीव अभयारण्य म्हणून प्रसिद्ध आहे? तर बीड जिल्ह्यातील नायगाव हे ठिकाण आहे मोरांचे राखीव अभयारण्य. कोणत्या महामार्गावर खंबाटकी घाट लागतो? तर पुणे ते सातारा या मार्गावर आहे खंबाटकी घाट. महाराष्ट्राचा राज्यप्राणी कोणत्या अभयारण्यात आढळतो? तर आपल्या महाराष्ट्राचा राज्यप्राणी हा भीमाशंकर या अभयारण्यात आढळतो. आणि आपल्या महाराष्ट्राचा राज्यप्राणी कोणता आहे? तर शेकरू हा आहे आपल्या महाराष्ट्राचा राज्यप्राणी. फेकरी औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर फेकरी औष्णिक विद्युत प्रकल्प हे आपल्या महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यामध्ये आहे. महाराष्ट्रास लागून कोणत्या राज्याची सीमा सर्वात जास्त लांब आहे? तर महाराष्ट्रास लागून मध्य प्रदेश या राज्याची सीमा सर्वात जास्त आहे. कोकण रेल्वे मार्गावरील सर्वात जास्त लांबीचा बोगदा कोणता? तर कोकण रेल्वे मार्गावरील सर्वात जास्त लांबीचा बोगदा हा करबुडे या ठिकाणी आहे. नाशिक जिल्ह्यात कोणता जलविद्युत प्रकल्प आहे? तर नाशिक जिल्ह्यात वैतरणा हा जलविद्युत प्रकल्प आहे. दगडी कोळशाचा सर्वात निकृष्ट दर्जाचा प्रकार कोणता? तर सर्वात निकृष्ट दर्जाचा प्रकार आहे पीट आणि सर्वात उत्कृष्ट दर्जाचा प्रकार कोणता आहे? तर अँथ्रासाइट आहे. तर हे लक्षात ठेवा, हे परीक्षेमध्ये बऱ्याचदा विचारण्यात येतं. भारतात कर्कवृत्त किती राज्यातून जातो? तर आठ राज्यातून जातो. गोसीखुर्द धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर भंडारा जिल्ह्यामध्ये आहे गोसीखुर्द धरण. कोयना धरणातील जलाशय कोणत्या नावाने ओळखले जाते? तर कोयना धरणातील जलाशय हे शिवाजी सागर या नावाने ओळखले जाते. नागपूर विद्यापीठाची स्थापना कोणत्या साली झाली? तर नागपूर विद्यापीठाची स्थापना ही एकोणीसशे तेवीस ला झाली आहे. महाराष्ट्रात सुपारी संशोधन केंद्र कोठे आहे? तर आपल्या महाराष्ट्रात सुपारी संशोधन केंद्र आहे श्रीवर्धन, रायगड जिल्ह्यामध्ये. नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? तर गोंदिया जिल्ह्यात आहे नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान. पुल्लर लेणी कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर नागपूर जिल्ह्यामध्ये आहेत पुल्लर लेणी. तोतलाडोह धरण कोणत्या नदीवर आहे? तर पेंच नदीवरती आहे तोतलाडोह धरण. कोणत्या नदीला कोल्हापूर जिल्ह्याची जीवनदायिनी म्हणतात? तर पंचगंगा या नदीस म्हटलं जातं कोल्हापूर जिल्ह्याची जीवनदायिनी नदी. आर्कियन खडकाचा प्रकार कोणत्या जिल्ह्यात आढळतो? तर नांदेड जिल्ह्यामध्ये आहे आर्कियन खडकाचा प्रकार.
ठाणे जिल्ह्यातील घोलवडचे काय प्रसिद्ध आहे? तर चिकू प्रसिद्ध आहे. ठाणे जिल्ह्यातील घोलवडचे चिकू प्रसिद्ध आहेत. कोणत्या विभागात कडधान्याचे पीक मोठ्या प्रमाणात घेतले जाते? तर आपल्या छत्रपती संभाजीनगर या विभागात कडधान्याचे पीक सर्वात मोठ्या प्रमाणात घेतले जाते. खनिजांवर आधारित उद्योगासाठी कोणता पट्टा प्रसिद्ध आहे? तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की खनिज संपत्ती ही विदर्भामध्ये सर्वात जास्त प्रमाणात आहे. तर नागपूर आणि चंद्रपूर हा पट्टा आहे खनिजांवर आधारित उद्योगासाठी प्रसिद्ध पट्टा. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र पठाराच्या कोणत्या भागात साखर उद्योग मोठ्या प्रमाणात चालतो? तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र पठाराच्या पश्चिम भागात साखर उद्योग मोठ्या प्रमाणात चालतो. शेतकरी शेतमाल प्रामुख्याने कोणत्या बाजारात नेऊन विकतात? तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की आता सध्या कृषी उत्पन्न बाजार समिती चालू झालेली आहेत, तर त्यात शेतकरी आपला माल नेऊन विकतात. पुढचा प्रश्न, भारतातील कुडनकुलम अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर तामिळनाडू राज्यात आहे कुडनकुलम अणुविद्युत प्रकल्प. थळघाटालाच काय म्हणतात? तर थळघाटालाच कसारा घाट म्हटलं जातं. महाराष्ट्राचे भरतपूर म्हणून कोणते अभयारण्य ओळखले जाते? तर आपल्या महाराष्ट्राचे भरतपूर म्हणून नांदूर मधमेश्वर अभयारण्य ओळखले जाते. तुमसर हा तालुका कोणत्या जिल्ह्यात आहे? तर तुमसर हा तालुका भंडारा जिल्ह्यामध्ये आहे. भारतातील मध्यवर्ती स्थान दर्शविणारे झिरो माईल हे स्थान कोणत्या शहरात आहे? तर झिरो माईल हे स्थान नागपूर शहरामध्ये आहे. महाराष्ट्रात सर्वात जास्त तांदळाचे पीक कोणत्या जिल्ह्यात घेतले जाते? तर आपल्या महाराष्ट्रात सर्वात जास्त तांदळाचे पीक हे गोंदिया जिल्ह्यात घेतले जाते. देवरुख कोल्हापूर महामार्ग कोणत्या घाटातून जातो? तर देवरुख कोल्हापूर हा महामार्ग कुंडी घाटातून जातो. महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी केव्हा सुरू झाली? तर अठराशे चौपन्न ला सुरू झालेली आहे आपल्या महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी. वज्रेश्वरी येथील गरम पाण्याचे झरे कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर मित्रांनो, ठाणे जिल्ह्यामध्ये आहेत वज्रेश्वरी हे गरम पाण्याचे झरे आहेत ठाणे जिल्ह्यात. चिरोली टेकड्या कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये आहेत चिरोली टेकड्या. महाराष्ट्रात मीठ प्रामुख्याने कोठे तयार केले जाते? तर आपल्याला माहीतच आहे की मीठ हे समुद्रापासून मिळते. तर आपल्या महाराष्ट्रात मीठ प्रामुख्याने कोकण किनारपट्टीत तयार केले जाते. गायखोरी डोंगर कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर भंडारा जिल्ह्यामध्ये आहेत गायखोरी डोंगर. तौला शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नाशिक जिल्ह्यामध्ये आहे तौला शिखर.
वाल्मी ही संशोधन संस्था कोणत्या जिल्ह्यात आहे? तर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात आहे वाल्मी ही संशोधन संस्था. महाराष्ट्रात सूर्यफुलाचे उत्पादन हे कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक होते? तर आपल्या महाराष्ट्रामध्ये सूर्यफुलाचे उत्पादन हे परभणी जिल्ह्यात सर्वाधिक घेतलं जातं. सर्व शिक्षा अभियान हा कार्यक्रम केव्हापासून सुरू करण्यात आला? तर दोन हजार एक पासून सुरू झालेला आहे सर्व शिक्षा अभियान हा कार्यक्रम. महाराष्ट्र वनविकास महामंडळाची स्थापना केव्हा झाली? तर महाराष्ट्र वनविकास महामंडळाची स्थापना सोळा फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला झाली आहे. हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. अतिशय महत्त्वाचा हा टॉपिक मित्रांनो परीक्षेसाठी, यावरती परीक्षेमध्ये शंभर टक्के प्रश्न असतो. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला, माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा मित्रांनो, जेणेकरून त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.